होय, झाली की चांगलं सर्किट बेंच आला म्हणून. होय, चांगलं. आम्ही पण होतो 2005ला, मला आठवते की आम्ही नगरसेवक स्थानिक चेअरमन असताना आम्ही पण दोन दोन दिवस उपोषण तिथं जाईत होते की. पण माझं एक म्हणणं काय, न्यायदेव देवता असून दे किंवा लोकप्रतिनिधी असून दे, हे जनतेसाठी आहे. जनतेची सेवा करणे सगळ्यात महत्त्वाचं. आता आपल्या इथं हायकोर्ट आले, आनंदाची अभिमानाची गोष्ट आहे, एक सुवर्ण दिन आहे आपला. पण आज ते बघितल्यानंतर एवढं सुशोभीकरण स्वच्छता मोहीम चालू आहे, रस्ते बिस्ते करून सगळे चकाचे फेरीवाले बिरीवाल्यांना हे करून सगळं चांगलं करायला आले आहे. मग माझं म्हणणं आहे, जनता आज कित्येक वर्ष ओरडायला आलेली आहे की ही सुशोभीकरण करा. त्यावेळा हे प्रशासन सांगते आमच्याकडे पैसे नाहीत, बजेट नाही, हे नाही, हे करता येत नाही, ते करता येत नाही. मग आता कसं केलं? माझ्या म्हणण्याचा आनंदाची गोष्ट आहे, असंच चांगलं व्हावं, पण जनतेला पण असाच न्याय द्या ना. आज जनता वर्षानुवर्ष वरडायला डबरं डबरं कमरा गेल्या सगळ्या. CPRमध्ये हजारांनो जनता ॲडमिट झाली ह्या रस्त्या बिस्त्यामुळे, गटारी, श्वास, घाण वास बीस, या फेरीवाल्यांचे जागा लावायला नाही. पण आता हायकोर्टच्या नावाखाली चांगलं झालं, आनंदाची गोष्ट आहे. असंच आता तीर्थक्षेत्र पण लवकर झालं तर परत असं सुशोभीकरण झालं तर परत तिथं कोणाला बसवून दिलं नसलं पाहिजे. सर्वांना सारखाच न्याय आहे. आणि आज न्यायाधीश न्यायदेवता आहे आपला, मान्य आहे आपल्याला, लोकप्रतिनिधी आहेत, मुख्यमंत्री पंतप्रधान सगळे आलं. जसं तुम्ही चकाचक त्यावेळेला बजेट बिजेट पैसे बिशे तुमचे लगेच येतात, तसं जनतेची पण अपेक्षा आहे. जनतेने पण अपेक्षा केल्यावर त्यावेळेला तुमची प्रशासनाचे उत्तर आहे, आता पैसे नाही, बजेट नाही, हे टेंडरमध्ये धरता येत नाही, हे करता येत नाही. मग आता कसं होते? आज पावसाळ्यात पण तुम्ही रस्ते केले ना, आनंदाची अभिमान आहे, बरं वाटलं आम्हाला. असं जनतेसाठी पण द्यावं अशी माझी विजय साळोखे सरदार एक भारतीय नागरिक म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. जसं त्यांना आहे तसंच. आणि आपण कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे. जनतेचा पैसा जनतेवरच खर्च करतोय, जनतेला जेवढा त्रास कमी होईल हेच बघितलं पाहिजे. आणि आता खरोखर असंच अनेक कोल्हापूरला उपक्रम आले पाहिजेत. आता हायकोर्ट आले, आपलं तीर्थक्षेत्र आलं पाहिजे, IT park झाला पाहिजे. खरोखर सुंदर कोल्हापूर व्हायसाठी आणि जनतेने पण त्याला साथ दिली पाहिजे, पवित्र राखलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि असंच प्रशासनानं पण इतर गोष्टीला पण कानाडोळा करून फास्टमध्ये कामं करून जनतेला चांगल्या सोयी द्याव्यात, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार, कोल्हापूर. 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि एकदा आनंदाची गोष्ट, अभिमान वाटला, आमचं पण फुल ना फुलाय बकरी त्याला थोडं सहकार्य होतं, आम्ही पण त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो. जरी आम्ही वकील नसतो तर हायकोर्ट खरोखरच मी पण करपलो, चांगलं झालं. असंच सगळे यावं आणि सुंदर कोल्हापूर स्वच्छता राखावी, हेच माझं मत आहे.